स्त्री शिक्षण आणि दलित उद्धारक म्हणून कार्य करणाऱ्या थोर समाज सुधारक सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि महिला मुक्ती दिन राहुरीमध्ये अनेक ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी अनेक समाज उपयोगी उपक्रम देखील राबवण्यात आले. महान समाज सुधारक आणि दलितांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संघर्षमय आणि समाज सुधारणाच्या कार्यामध्ये त्यांना खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षण आणि दलित उद्धारक कार्य करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि महिला मुक्ती दिन राहुरीमध्ये विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. ज्या काळामध्ये स्त्रीला समाजामध्ये मानाचं स्थान नव्हतं, स्त्रीला शिक्षणापासनं आणि स्वातंत्र्यापासनं दूर ठेवून परावलंबी आणि पारतंत्र्यामध्ये ठेवलं जात होतं, अशा काळामध्ये म्हणजे तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सातारा जिल्ह्यामधील नायगाव इथे सावित्रीबाईंचा जन्म झाला. प्रथम त्यांनी स्वतः शिक्षण घेतलं आणि त्यानंतर समाजामधील दीनदलित महिलांना साक्षर करण्याचा विडाच उचलला. अनेक हाल अपेष्टा सहन करत त्यांनी आपलं कार्य अविरतपणे सुरू ठेवलं. अशा या दीनदलितांच्या उद्धारकर्त्या सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानिमित्त शहरामधील आधार नसलेल्या मायाताई पठारे यांना महिला बचत गटाच्या माध्यमामधून आधार देण्यात आलाय. तसेच राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत क्रांतिज्योती झेरॉक्स आणि कॉम्प्युटर जॉब वर्क्स या दुकानाचा शुभारंभ करण्यास मदत करण्यात आली आहे. महिला बचत गट समुदाय संघटक सुनंदा दहातोंडे यांच्या हस्ते फीत कापून दुकानाचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शालिनीताई पंडित, यमुनाताई भालेराव, रोहिणी गाडे, शकुंतला वाचकर, दीपाली आनंदकर, लता गुल्लगड, Tara Tanpure, Ayesha Shaikh, Reshma Pathare, V R Kallapure, R R Gawali, R R Tanpure, Baban Salve, Ravi Gupta आदी इथे उपस्थित होते.
आज आपण सावित्रीबाई फुले जयंती साजरी करत आहोत आणि सर्व महिलांना शुभेच्छा.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुक्त दिना मुक्ती दिनाच्या आज कोटी कोटी प्रणाम करते. तसेच आज इथं आम्ही सर्व मुक्ती दिनाच्या निमित्ताने इथं सर्व महिला जमा झालेल्या, सग सर्व ज्या महिला आहेत इथं ह्या सर्व महिला होतकरू आहेत, सर्व्हिस करतायत. सावित्रीबाई फुलेंनी जे महिलांसाठी जे महाकार्य केलेलं आहे ते म्हणजे स्त्री मुक्ती दिनाच्या निमित्ताने आज मी दोन शब्द जे सांगते ते स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनी आज रवलेला आहे. स्त्रियांना सती होण्यापासून वाचवलेलं आहे आणि त्या सती युगातून जे आज जो त्यांनी महिलांना असा एक नवीन जन्म दिलेला आहे की आज त्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि इतक्या काही होतकरू आहेत का त्यांना ते दिवस चूल आणि मूल हे सगळे विसरून आज सगळ्या महिला ज्या आहेत त्या सावित्रीबाई फुलेंच्या लेकी आहेत. अशी ती वाघीण आहे की त्या वाघिणीच्या आम्ही लेकी आहोत. आणि ह्या सर्व जमा झालेल्या आज त्याच्या मुक्तिदिनानिमित्ताने त्यांचं पुन्हा एकदा महिलांच्या वतीनं आमच्या नगरपालिकेच्या हातोंडे मॅडम वगैरे आम्ही सगळे इथं जमलेलो आहे. सर्व महिलांच्या वतीने मी त्यांना आणखी एकदा कोटी कोटी प्रणाम करते.
तर पहिल्यांदा मी अ, सर्व महिलांना अ, आज अ, सावित्रीबाई फुले जयंतीच्या अ, लाख लाख शुभेच्छा देते. अ, खरं तर आम्ही आज इथं जमलेलो आहोत सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यासाठी, पण हा आम्ही इथं उभं राहण्याचं कारणच ते आहे, कारण त्यांच्यामुळेच आम्ही घडलो. आज आम्ही सर्व क्षेत्रात भरारी घेतली आहे ती केवळ सावित्रीबाई फुलेंमुळेच. आणि अ, इथून पुढे ज्या ज्या काळामध्ये अ, आम्ही पुढे अ, पुढे जात राहू तर आमच्या हृदयात फक्त एकच नाव असेल, सावित्रीबाई फुले.
ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आणि मुक्तिदिन, महिला मुक्तिदिन ह्या दिनानिमित्त आज सर्वांना मी संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या परिवारा भालेराव आणि त्रिभुवन कुटुंबाच्या वतीने सगळ्या महिलांना आज ह्या जागतिक दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देते. आज सावित्रीबाई फुलेंमुळं आज सावित्रीबाई ह्या यांनी आज विद्यापीठामध्ये पहिली शाळा काढली. त्यांनी एवढ्या हालापेष्टामध्ये त्यांचं जीवन कष्टमय करून त्यांना शेण फेकून मारलं, लोकांनी त्यांना चिखल मारले, तरी सुद्धा त्यांनी हरल्या नाहीत आणि त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन पहिली शाळा ही पुण्यामध्ये त्यांनी सुरू केली त्या महिलांसाठी आणि त्याच्यामुळंच आज आम्ही ह्या ठिकाणी उभे आहोत. आज महिला ज्या असतील तर त्या सावित्रीबाई फुलेमुळे, ज्या राष्ट्रपती बनल्या त्या सावित्रीबाई फुलेमुळे. त्याच्यामुळे इथून पुढे ज्या महिला आहेत, महिलांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन जसं सावित्रीबाई फुलेंनी आज एवढं महान कार्य केलेलं आहे, आज आपल्याला त्यांच्यामुळे खुर्ची मिळालेली आहे, तर त्यांची आठवण म्हणूनच नाही तर प्रत्येक दिवशी हे सावित्रीबाई फुलेंची जयंती किंवा सावित्रीबाई ह्या आपल्या मनात राहिल्या पाहिजे आणि ज्यांनी जे कार्य केलं, त्यांनी संघर्ष केला.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.